सध्या सोशल मीडियावर वन्य प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी जंगलात शिकार करतानाचे, कधी प्राण्यांच्या झुंजीचे, तर कधी जंगली प्राण्यांनी माणसावर केलेल्या हल्ल्यांचे व्हिडिओ पाहायला मिळतात. असे व्हिडिओ प्रचंड चर्चेतही येतात. कोणता प्राणी कधी येऊन कोणावर हल्ला करेल काही सांगू शकत नाही. त्यामुळे प्राण्यांविषयी जेवढा लोकांना जिव्हाळा आहे तेवढीच भीती देखील आहे. त्यामुळे लोक बऱ्याचदा प्राण्यांपासून दूर पळताना दिसतात. आता असाच एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरलाय. हा व्हिडिओ पाहून सगळेच थक्क झाले. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल एवढं नक्की. सोशल मीडियावर समोर आलेल्या व्हिडिओमध्ये दोन सिंह एकत्र गायीची शिकार करताना दिसत आहेत. गायीने जवळजवळ हार मानली होती आणि सिंहांनी तिचा ताबा घेतला होता. दूरवर उभे असलेले दुचाकी स्वार त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. तेवढ्यात एक बैल तिथं पोहोचला. बैलाने गाय सिंहाच्या तावडीत अडकलेली पाहिली आणि नंतर गायीला वाचवण्यासाठी धावत गेला. दोन्ही सिंह रस्त्याच्या कडेला गायीला धरून बसले होते. दरम्यान एक कावळा बैल सिंहाच्या जवळ आला आणि सिंहाच्या तावडीतून गायीला सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. ही लढाई इतकी गंभीर झाली की जणू एकमेकांचा जीव घेऊनच ती संपेल असं वाटत होतं. दोन्ही सिंह गायीला पकडून पुन्हा पुन्हा तिकडे इकडे हलवू लागतात, परंतु या गायीचा बचाव करण्यासाठी बैलाची झुंज इतकी गंभीर होती की यामध्ये कुणा एकाचा मृत्यू होईल असं वाटत होते. मात्र शेवटी जे झालं ते पाहून प्रत्येकालाच मोठा धक्का बसला. हा अनोखा व्हिडिओ तुम्हीही पहा. मात्र बैल दोन्हीही सिंहांना खडतर झुंज देत पळून जाण्यास भाग पडतो. यानंतर गाय आणि बैल दोघेही तेथून पळून गेले आणि सिंह रिकाम्या हाताने गेले. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण जुनागड सोमनाथ राष्ट्रीय महामार्गाजवळील मंगरुळ तालुक्यातील असून ते गिरनार जंगलातील गावात दिसले.